दिव्यांग आणि शेतकरी शेतमजुरांसाठी आपण रायगडाच्या पायथ्याशी मा जिजाऊच्या समाधीजवळ 21, 22, 23 असे 3 दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहोत आणि 21 तारखेला सुरुवात करू आणि 23 तारखेला वीर भगतसिंगांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी आपण रक्तदान करून हे अन्नत्याग आंदोलन सोडणार आहोत. तरी आपण सर्वांनी गुगल फॉर्मवर आपण नोंद करावी, जेणेकरून किती लोक येतात, काय येतात ते आम्हाला माहीत पडेल.
गुगल फॉर्म.
तेवढी नोंद करून आले तर फारच चांगलं. धन्यवाद.
मित्रांनो, आंधळी, बहिरी आणि लंगडी ही सरकार दिव्यांगांच्या न्यायासाठी कधीही काम करत नाही. दिव्यांगांकरिता काय काम आजपर्यंत या संघटनेने, या सरकारने केलेले आहेत? मित्रांनो, 2024 हे वर्ष दिव्यांगांच्या आंदोलनामध्ये आणि मोर्चेमध्येच वर्ष निघून गेलेलं आहे. तुम्ही बऱ्याचदाच व्हिडिओ बघितलेले असतील. आमदार निवास, मंत्रालय मुंबई, सिल्लोड आहे ना, संभाजीनगर अशा बऱ्याचशा ठिकाणी दिव्यांगांनी आंदोलने, मोर्चे काढलेले आहेत. कशाकरिता? 6000 पेन्शन होण्याकरिता. पण आजपर्यंत हे काम तरी झालं आहे का? आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन खेळी सुरू झालेली आहे. शेतकरी आणि दिव्यांगांच्या नावाखाली महाराष्ट्रात होणार नवीन खेळ सुरू. होय मित्रांनो, हे अगदी खरं आहे. हे जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही विचारायचे असतील प्रश्न तर खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंट करा. सबस्क्राईब करायचं किंवा नाही हे व्हिडिओ बघून तुम्हीच ठरवा. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, दिनांक 21 मार्च ते 23 मार्च या 3 दिवसाच्या दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जिजामाता यांच्या समाधीजवळ माजी आमदार बच्चू कडू भाऊ यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि दिव्यांगांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलन हे लोक करणार आहेत. तुम्हाला वाटतं का की असे आंदोलन झाल्यानंतर दिव्यांगांचे प्रश्न सुटतातच? यामध्ये दिव्यांग फक्त नावासाठीच आहे असं तरी मला वाटतं, कारण बच्चू भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये संभाजीनगर येथे दिव्यांगांच्या समस्येकरिता एक मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये दिव्यांगांच्या नावाखालीच हा मोर्चा काढण्यात आला. पण या मोर्चेमध्ये दिव्यांगांसंबंधित कुठलेही प्रश्न मांडले गेलेत का? कुठल्याही प्रश्नांची उत्तरं या काय बोलतो आपण आंदोलनामध्ये, मोर्चेमध्ये प्रश्नांचे उत्तर दिले गेले का? फक्त आणि फक्त शेतकरी लोकांच्या समस्या साठीच हा मोर्चा कदाचित काढला गेला होता. याविषयीचा एक व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ या चॅनलवर अवेलेबल आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला इथे मी, म्हणजे इथे म्हणण्यापेक्षा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सिल्लोड येथे अब्दुल सत्तार यांच्या राहत्या घरी दिव्यांग बांधवांनी मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चेमध्ये दिव्यांगांचे काय झालेले आहे, हाल झालेले आहेत हे तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि संभाजीनगर येथे शेतकरी मेळावा भरवण्यात आला होता. यामध्ये दिव्यांगांच्या समस्या सोडवू म्हणून या लोकांनी हा मोर्चा काढला होता, पण त्यामध्ये दिव्यांगांच्या कुठल्याही समस्येचं निराकरण अजूनही झालेलं नाही. अब्दुल सत्तार यांच्या राहत्या घरी मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये दिव्यांगांसाठी 6,000 रुपये पेन्शन लागू करा म्हणून सध्याचे उपमुख्यमंत्री, 2024चे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर यांनी अब्दुल सत्तार यांना आदेश दिला होता की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ करा म्हणून. तरीसुद्धा दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ अजूनही झालेली नाही. फक्त आणि फक्त स्वतःचं नाव, स्वतःच्या पक्षाचं नाव झळकवण्याचं काम हे नेते लोक करत आहेत. बघूया 21 ते 23 तारखेदरम्यान दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ होते का ते बघू. मी तुम्हाला खात्री पूर्वक सांगतो, तुम्ही आजचा हा माझा व्हिडिओ लक्षात ठेवा. आज तारीख काय आहे ते पण लक्षात ठेवा. आजची तारीख तुम्ही लक्षामध्ये याकरिता ठेवायची आहे, याच्या मागे कारण आहे दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ होईल, पण 6,000 रुपये पेन्शन एवढी वाढ कधीच होऊ शकत नाही. यामागे कारण भरपूर आहेत. प्रत्येक वर्षाला, सॉरी, प्रत्येक महिन्याला दिव्यांगांना 6,000 पेन्शन. एकूण लाभार्थी किती आहेत मित्रांनो? 45,97,331 एवढे लाभार्थी आहेत. मग त्यामध्ये श्रावणबाळ योजनेचे आले, विधवा योजनेचे झालेत आहे ना, म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शन योजनेवाले झालेत. असे एकंदरीत 45,97,131 एवढ्या लाभार्थ्यांना प्रतिमहा 6,000 रुपये देणं हे शक्य होणार नाही. दुसरं कारण, 2 जुलै 2024 या दिवशी आलेली योजना म्हणजे कुठली? लाडकी बहीण योजना. या योजनेतल्या एकूण 1 कोटी 41 लाख, किती? 1 कोटी 41 लाख महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये एवढा पैसा सरकार आणणार तरी कुठून? हा प्रश्न वेगळा आहे. परंतु शासनाकडे पैसा भरपूर असतो, पण रिकाम्या कामासाठी तो पैसा पाण्यासारखा ओतला जातो आणि जिकडे गरज आहे तिकडे या पैशाची पूर्तता होत नाही. ज्या ठिकाणी पैसा लागतो त्या ठिकाणी हा पैसा हे लोक लावणार नाहीत. जर हा पैसा जनकल्याणाकरिता वापरण्यात आला, यांचे घर, यांचे खिसे, अंगावर करोडो करोडो रुपयाचे कपडे, कोट्यावधीची गाडी, लाखो रुपयांचा मोबाईल या लोकांना कुठून मिळणार? ही शेतीच आहे या लोकांची. शेतामध्ये माणूस 4-6 महिने मातीत पैसा घालतो आणि पैसा घालून सुद्धा त्या शेतकऱ्याला हवा तेवढा नफा कधीच मिळत नाही आणि मिळणार नाही. पण राजकारण ही अशी एक शेती आहे, यामध्ये तुम्ही काम करा अथवा करू नका, एकदा निवडून जर काय तुम्ही आलात, मरेपर्यंत तुम्हाला पैसा शासन पुरवत असतं. एखादा शिक्षक असेल, इंजिनियर असेल, न्यायमूर्ती म्हणजे वकील लोक असतील, माझ्या देशाच्या सीमेवर रक्षा करणारा जवान असेल, यांना पेन्शन लाईफ टाईम मिळेल याची शाश्वती नाही, पण या चोरट्या आणि घुसखोर नेत्यांना मरेपर्यंत शासन पैसा पुरवत असतो. मग टपाल खातं झालं, टपालासाठी पैसा वेगळा, लाईट बिल वेगळंच, टेलिफोनचं बिल भरणं, कम्प्युटर चालवण्याकरिता विजेचं जो काही बिल येतो तो बिल, ड्रायव्हरचा पगार, गाडीला लागणारा पेट्रोल, ह्या सगळ्याच कामाकरिता सरकार पैसा पुरवत असतं. आणि एखाद्या सरकारी सेवेवरून एखादा व्यक्ती निवृत्त झाला तर त्याला पेन्शन वेळेवर मिळेल याची सुद्धा शाश्वती नाही. आणि शासनाकडून ज्या काही सुख सुविधा सेवेत असताना दिल्या जातात त्या सगळ्या सुविधा त्या व्यक्तीकडून परत घेतले जाते आणि जनतेचा रक्त पिणाऱ्या या चोरट्यांना मात्र आयुष्यभर पेन्शन सरकार नेहमीच देत असते. आता मोर्चा, आंदोलन तुम्ही जे काही समजाल ते तुम्ही समजून घ्या. 21 ते 23 मार्चला होणार आहे रायगड किल्ल्यात, रायगडला. मी खात्री पूर्ण पूर्वक सांगतो, 2100 रुपयाहून 1 रुपया पेन्शनची वाढ होऊ शकत नाही. फार फार किती वाढू शकेल पेन्शन? जास्तीत जास्त 2500 रुपये एवढेच पेन्शन होऊ शकेल. पण 6000 देण्यासाठी या लोकांची हवा टाईट होऊन जाईल. म्हणून मित्रांनो, अशा आंदोलन मोर्चेमध्ये सामील होऊन स्वतःचा वेळ आणि स्वतःचा पैसा खर्च न करता स्वतःच्या कामामध्ये लक्ष घाला, एवढेच सल्ला मी शेवटी देऊ इच्छितो. जर व्हिडिओ नॉलेजेबल, जर तुमच्या मेंदूला विचार करण्याकरिता हा जर व्हिडिओ तुमच्या कामाला आला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.